हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे MEENA SAOJI VLOGS आणि नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे नवीन व्हिडिओसोबत. तर इथे माझे सर्व कामं वगैरे काही झाले आहेत, काही राहिले आहेत आणि सकाळचे नऊ वाजलेले आहेत. आर्यन गेला स्कूलमध्ये आणि माझं जे छोटं बाळ आहे ते मागत आहे मकाचे दाणे काढून. तर नाना काढून दे मम्मा नाना. तर मी इथे घेतलेले आहे मका आणि आता त्याला त्याचे दाणे काढून द्यायचे आहे. तर खूप असा कल्ला करत आहे. काय पाहिजे तुला? नाना पाहिजे? तर याला पाहिजे इथं मक्काचे दाणे काढून पाहिजे. त्याला दाणे म्हणता नाही तर नाना म्हणत आहे. काय पाहिजे तुला? नाना काढून देऊ? दे मला, देते काढून. मी काढून देते तुला, नाना काढून देते याचा. बस तू इथे बस, मी काढून देते तुला. बस मांडी घालून, मांडी घाल, मांडी घालून बस. नाना देऊ तुला काढून? हा काढून देते, थांब नाना. हो नाना, नाना पाहिजे. काय देऊ तुला मी? हा हे घे नाना, बारीक चवून खा. रतू काय खाताय तू? काय खाताय वरती बघ, काय खाताय? तर इथे मी रतनला दिले मकाचे दाणे काढून दिले आणि तो शांतपणे इथं खात बसला होता.
तर इथे दुपारचे वाजलेले तीन आणि आर्यन आला शाळेतून. शाळेतून आर्यन येईपर्यंत रतू त्याची खूप अशी वाट बघतो की भैयू कधी शाळेतून येतो, कधी शाळेतून येतो. आणि शाळेतून आल्यानंतर त्याला कपडेसुद्धा चेंज करू देत नाही. तर इथे तो बसलेला आहे आर्यन, रतूला पाळण्यात घेऊन बसलेला आहे की त्याचं म्हणणं असते पहिले तू मला घे आणि पाळण्यात घेऊन बस किंवा मला बाहेर घेऊन चाल. तर इथे तो बसला त्याला पाळण्यात घेऊन आणि आता त्याला करायचे आहे शाळेतून आल्यावर जेवण वगैरे करायचं, ट्युशनची तयारी करायची. आणि हा भाऊसाहेब आहे की त्याला खेळू देत नाही, थोडेसे कपडे वगैरे सुद्धा चेंज करू देत नाही. त्याचं म्हणणं आहे की आलं की पहिले मला तू घे, मला सांभाळ, नंतर तू तुझे कामं कर. तर मी तुम्हाला दाखवते हा कसा पाळण्यात बसलेला आहे त्याला घेऊन बॅक कॅमेऱ्याने. तर हा बघा रतू पाळण्यातून खाली उतरत नाही आहे आणि त्याचं म्हणणं आहे की मला तू पाळण्यात घेऊन बस. दिवसभर पाळण्यात झोपलेला असतो तो, घरी नसला की तरी सुद्धा आर्यन घरी आला की त्याला पाहिजे पाळण्यात बसलेला. रतू उतर ना, भैयूला कपडे चेंज करू दे. कसा कल्ला करतो बघा. त्याचं म्हणणं आहे मला कडेवर घेऊन बस, बस रतूला थोड्या वेळ कडेवर घेऊन.
दोघांची मस्ती वगैरे झाली. नंतर आर्यननी जेवण वगैरे केलं. नंतर मी त्याला चहा करून दिला आणि तो गेला ट्युशनला. त्यानंतर मला करायची होती संध्याकाळची तयारी. तर संध्याकाळी मला मसाले भात लावायचा होता, त्यासाठी मी इथे राजमा भिजत टाकला. तर जो माझा मोठा मुलगा आहे आर्यन, तो कडधान्य वगैरे बिलकुल खात नाही, त्याला आवडत नाही आहे. चणे, मठ, बरबटी वगैरे जे आपण करतो ना ते त्याची उसळ वगैरे अजिबात त्याला आवडत नाही, मग तो कडधान्य खात नाही. त्यामुळे मी त्याला असं भिजत टाकून खिचडी, मसाले भात वगैरे त्याला आवडतो, त्यामध्ये टाकून मी त्याला असं कडधान्य देते.
त्यानंतर मला जायचं होतं भाजी आणायला. तर मी भाजी आणायला गेली आणि दोन तीनच भाज्या मी आणल्या होत्या इथे. तर आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे भाज्या खूप अशा खराब येतात आणि व्यवस्थित पालेभाज्या वगैरेसुद्धा व्यवस्थित राहत नाहीत आणि सडतातसुद्धा त्या. त्यामुळे मग मी दोन किंवा तीनच भाज्या आणते आणि आमच्या घराजवळून जवळपास पाच मिनटाच्या अंतरावर भाजी भेटते, त्यामुळे मी ताज्या ताज्याच भाज्या आणते. तर इथे वांगे, टमाटे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वगैरे मी आणली होती. आणि जे कढीपत्ता वगैरे आहे ते आमच्या घरासमोरच भेटतो, तर मी तिथूनच आणला होता, तो विकत नव्हता आणला. त्यानंतर मी संध्याकाळी मग इथे केली खिचडी लावायची तयारी. तर सर्व प्रकारे मी असं चिरून वगैरे घेतलं एका ताटामध्ये आणि त्यानंतर जो राजमा मी भिजत टाकला होता ते आणि एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची किंवा नाही तुरीची डाळ, हे सर्व मी एकत्र करून घेतलं आणि खिचडी लावायला घेतली. तर त्यानंतर गेली आमची लाईन. मग त्यानंतर मला खूप वेळ थांबावं लागलं, खूप उशीर असा झाला होता, आठ वाजले होते. तर आठ नंतर मग आर्यनसुद्धा ट्युशनवरून आला आणि त्याने थोडासा कॅमेरा पकडला. मग मी इथे खिचडी वगैरे लावून घेतली. तर इथे माझा जो छोटा मुलगा आहे तो खूप असा मस्त्या करते, तर त्याला घाई झाली होती, झोप पण आली होती आणि भूक पण लागली होती. तर मी इथे पटकन घाई गडबडीने अशी खिचडी लावून घेतली. तर मसाले भातामध्ये मी जास्त काही मसाले नव्हते टाकले, जे भाज्या वगैरे मी चिरून घेतल्या ते टाकल्या होत्या, कट करून घेतलेल्या. आणि त्यानंतर जे आपले बेसिक मसाले असतात, धनिया पावडर, जिरं, मोहरी वगैरे आणि लाल मिरची पावडर वगैरे ते टाकलं. आणि त्यानंतर इथे मी खिचडी लावून घेतली आणि खिचडीला अशा दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतल्या. तर मुलांचं कसं असते ना, रात्रीचं जेवण म्हटलं की त्यांना जे आवडते तेच द्यावं लागते. तर माझा मोठा मुलगा आहे, त्याला खिचडी, मसाले भात वगैरे असे भाताचे प्रकार आवडतात. तर रात्रीच्या जेवणामध्ये जास्त भाताचेच प्रकार असतात, वेगवेगळ्या प्रकारचे भात वगैरे आवडतात त्याला. तर कधी खिचडी असते, कधी भात वगैरे. तर इथं माझी खिचडीला मी कुकर लावून एक किंवा दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि इथे भात आहे माझा तयार. तर छोट्या बाळाला माझ्या जो रतन आहे दीड वर्षाचा, त्याला भूक लागली होती, तर त्याच्यासाठी मी पहिले सर्वात पहिले खिचडी काढून घेतली इथं आणि त्याला जेवण वगैरे करू घातलं आणि नंतर तो झोपला. त्यानंतर मग मी माझा मोठा मुलगा आणि मी आम्ही दोघांनी जेवण केलं. तर कुकर मी पहिलेच खोलून घेतला होता, कारण तो मला पकडूनच राहते, माझी साडी वगैरे पकडूनच ठेवलेली असते, त्यामुळे पटकन कशी उडायची वगैरे भीती वाटते कुकर. तर मी इथे पहिलेच कुकर उघडून घेतला होता, तो बाहेर होता तोपर्यंत. आणि नंतर मी त्याला प्लेटमध्ये खिचडी घेतली, त्यांनी जेवण वगैरे केलं आणि नंतर मग आम्ही रत आर्यननी आणि मी सुद्धा जेवण केलं. त्याचं जेवण झाल्यानंतर मग मी आर्यनला दिले इथं वाढून.
तर असा होता आमचा आजचा दिवस. तर रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि आमचे जेवण वगैरे सर्व कामंसुद्धा झालेले आहेत, जेवणंसुद्धा झालेले आहेत. तर व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.